समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
Khatav तालुक्यातील वडूज येथील तालुका क्रीडा संकुलात सलग तीन दिवस तालुकास्तरीय कुस्ती स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. या निमित्तानं विविध शाळेतील सुमारे चारशे पेक्षा अधिक विद्यार्थ्यांनी पहिल्यांदाच मॅटवरील कुस्तीचा थरार अनुभवला. या स्पर्धेत वेगवेगळे डाव प्रतिडाव करत प्रतिस्पर्ध्यावर मात करत विविध वजन गटात यशस्वी झालेले शाळानिहाय विद्यार्थी पुढील प्रमाणे: तीस किलोग्रॅम वजन गटात प्रथम शर्वरी मारुती पाटोळे, सेवागिरी इंग्लिश मीडियम स्कूल, वडूज. द्वितीय वेदिका संजयराव शिंगाडे, जिल्हा परिषद शाळा एलमरवाडी. मुले प्रथम यश हटकर, भारतमाता मायणी, तर द्वितीय शुभम करे, काळंगे हायस्कूल, मोळ. तेहतीस किलोग्रॅम वजन गटात प्रथम ईश्वरी धनंजय चव्हाण, हुतात्मा परशुराम विद्यालय, वडूज. छत्तीस किलोग्रॅम वजन गटात प्रथम वेदिका बापूराव शिंगाडे, कात्रेश्वर हायस्कूल, कातरखटाव, तर द्वितीय आलिया रफिक मुल्ला, जाखणगाव हायस्कूल. अडोतीस किलोग्रॅम वजन गटात मुले प्रथम आयुष निकम, डिस्कळ, तर द्वितीय विघ्नेश शेडगे, डिस्कळ हायस्कूल. एकोणचाळीस किलोग्रॅम वजन गटात प्रथम आर्या राजेश बागल, कात्रेश्वर हायस्कूल, कातरखटाव, तर द्वितीय संगीता संभाजी मदने, जाखणगाव हायस्कूल. एक्केचाळीस किलोग्रॅम वजन गटात प्रथम गणेश भिसे, भोरसे विद्यालय, तर द्वितीय जय काळे, डिस्कळ हायस्कूल. चव्वेचाळीस किलोग्रॅम वजन गटात प्रथम सार्थक कदम, शिवाजी वडूज, तर द्वितीय हर्षवर्धन मांडवे, कुमठे हायस्कूल. सेहेचाळीस किलोग्रॅम वजन गटात प्रथम अश्विनी हुलगे, नागाची कुमठे हायस्कूल, तर द्वितीय तन्वी अविनाश वायदंडे, जाखणगाव हायस्कूल. अठ्ठेचाळीस किलोग्रॅम वजन गटात प्रथम सायराज खाडे, हुतात्मा वडूज, तर द्वितीय सोहम पवार, कुमठे नागाचे हायस्कूल. पन्नास किलोग्रॅम वजन गटात प्रथम अपूर्वा शिपटे, डिस्कळ हायस्कूल, तर द्वितीय पूजा चव्हाण, जाखणगाव हायस्कूल. बावन्न किलोग्रॅम वजन गटात प्रथम शंभू जाधव, भोसरे हायस्कूल, तर द्वितीय सोहम मदने, ललगुण हायस्कूल. चोपन्न किलोग्रॅम वजन गटात प्रथम प्रतीक्षा मदने, जाखणगाव हायस्कूल, तर द्वितीय तनिष्का बोटे, हुतात्मा परशुराम विद्या, वडूज. सत्तावन्न किलोग्रॅम वजन गटात प्रथम अथर्व शिरतोडे, ललगुण, तर द्वितीय यशमाणे, हुतात्मा वडूज. अठ्ठावन्न किलोग्रॅम वजन गटात प्रथम श्रेया शेवाळे, हुतात्मा परशुराम विद्यालय, वडूज, तर द्वितीय दुर्वापोळ जयराम स्वामी विद्यालय, वडगाव. बासष्ट किलोग्रॅम वजन गटात प्रथम केदार गोडसे, तर द्वितीय आदित्य काटकर, ललगुण हायस्कूल. पंच्याहत्तर किलोग्रॅम वजन गटात प्रथम यशराज गोडसे, डिस्कळ हायस्कूल. सतरा वर्षाखालील वयोगटात मुलींमध्ये चाळीस किलोग्रॅम प्रथम चैत्राली शिंगाडे, कातरखटाव हायस्कूल, द्वितीय भक्ती पवार, तडवळे हायस्कूल. त्रेचाळीस किलोग्रॅम प्रथम सानिका कोकाटे, सेहेचाळीस किलोग्रॅम लक्ष्मी मदणे, जाखणगाव हायस्कूल, द्वितीय पूजा सोनवले, जाम हायस्कूल.
एकोणपन्नास किलोग्राम प्रथम अश्विनी शिंगाडे, हुतात्मा वडूज. त्रेपन्न किलोग्राम प्रथम अश्विनी मदने, डिढाळ हायस्कूल, द्वितीय प्रेमा मदने, जाखणगाव हायस्कूल. सत्तावन्न किलोग्राम प्रथम वैष्णवी चव्हाण, हुतात्मा वडूज, सतरा वर्ष वयोगट मुले. एकोणसत्तर किलोग्राम प्रथम शिवांजली मदने, जाखणगाव हायस्कूल. त्र्याहत्तर किलोग्राम प्रथम चैत्राली शेवाळे, हुतात्मा वडूज, सतरा वर्ष वयोगट मुले. एक्केचाळीस ते पंचेचाळीस किलोग्राम प्रथम गणेश पाटोळे, ल ना खटाव हायस्कूल, द्वितीय तुषार जाधव, श्री श्री विद्यालय औंध. अठ्ठेचाळीस किलोग्रॅम प्रथम ध्रुव जठार, जाखणगाव, तर द्वितीय आदित्य जाधव, औंध. एक्कावन्न किलोग्रॅम प्रथम सायराज मदने, अंभेरी हायस्कूल, द्वितीय आकाश चव्हाण, भारतमाता मायणी हायस्कूल. पंचावन्न किलोग्रॅम यश भिसे, भोसरे हायस्कूल, द्वितीय ओम मदने, अनंत स्कूल मायणी. साठ किलोग्रॅम प्रथम श्लोक भोसले, मोळ हायस्कूल, द्वितीय संकल्प मांडवे, कुमठे हायस्कूल. पासष्ट किलोग्रॅम प्रथम चैतन्य साळुंके, भारतमाता मायणी, द्वितीय राज जाधव, लक्ष्मीनारायण खटाव. एकाहत्तर किलोग्रॅम प्रथम प्रतीक लाडगे, लणा खटाव, द्वितीय वेदांत यादव, श्री श्री खटाव. ऐंशी किलोग्रॅम प्रथम अथर्व मांडवे, कुमठे नागाचे, द्वितीय अनिकेत मदणे, जाम हायस्कूल. ब्याण्णव किलोग्रॅम प्रथम सुजल जाधव, जाखणगाव हायस्कूल, द्वितीय प्रेम जाधव, विसापूर. एकशे दहा किलोग्रॅम प्रथम आर्यन सोडवले, जाम हायस्कूल, द्वितीय यश कांबळे, हुतात्मा हायस्कूल वडूज. एकोणीस वर्ष वयोगट मुली पन्नास किलोग्रॅम प्रथम तेजस्विनी शिंदे, शिवाजी हायस्कूल वडूज, द्वितीय कादंबरी वाघमारे, शिवाजी वडूज. पंचावन्न किलोग्रॅम प्रथम स्वप्नाली मोरे, हुतात्मा हायस्कूल वडूज. एकोणीस वर्ष वयोगट मुले सत्तावन्न किलोग्रॅम प्रथम साई चव्हाण, हुतात्मा वडूज, द्वितीय ओम शिंदे, श्री श्री औंध ज्युनियर कॉलेज. एकसष्ट किलोग्रॅम प्रथम पारस जठार, द्वितीय साहिल वायदंडे, शहाजीराजे खटाव. पासष्ट किलोग्रॅम प्रथम शुभम जाधव, श्री श्री औंध. चौऱ्याहत्तर किलोग्रॅम प्रथम वेदांत कुंभार, श्री श्री औंध. एकोणऐंशी किलोग्रॅम प्रथम वेदांत पवार, श्री श्री औंध, द्वितीय सोयण माने, भारतमाता मायणी. शहाऐंशी किलोग्रॅम प्रथम पारस जाधव, औंध, द्वितीय धैर्यशील मांडवे, श्री श्री औंध. ब्याण्णव किलोग्रॅम प्रथम श्रीराज शिंदे, शहाजीराजे खटाव. शंभर किलोग्रॅम प्रथम ओंकार फडतरे, शिवाई हायस्कूल वडूज, द्वितीय श्रीयश गुंजवटे, शहाजीराजे खटाव. हुतात्माचे क्रीडा शिक्षक राजेंद्र जगदाळे यांनी सूत्रसंचालन केलंय. श्रीमंत कोकरे, महावीर कुदळे, संतोष देशमुख, कार्लोस पैलवान, वैभव शिंदे, अरुण मोरे आदींनी पंच म्हणून सहकार्य केलंय.
YERALA NEWSसाठी प्रतिनिधी रविराज महामुनी, वडूज. आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.